shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेले आहेत mahashivratra. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला mahashivratra साजरी केली जाते. हा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. असे म्हटले जाते की या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता आणि म्हणून या दिवशी व्रत करून भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील सर्व पाप नष्ट होतात. तसेच ही पूजा केल्याने व्यक्तीला मोक्ष मिळत असतो. शिवाची पूजा केल्याने घरात, कुटुंबात सुखशांती आणि समृद्धी येते. असं मानलं जातं की जर अविवाहित लोक या दिवशी उपवास करतात तर त्यांना त्यांचा इच्छित जीवनसाथी मिळत असतो. असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीचं व्रत जर आपण केलं तर आपल्याला वर्षातील सर्व सोमवारच्या व्रताचं फळ हे प्राप्त होत असते. इतकं महत्त्व या महाशिवरात्रीच्या दिवसाला दिले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या vastushasra मध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी शिवमंदिरात दान करा ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे नष्ट होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू शिवमंदिरामध्ये दान करायची आहेत, कोणत्या वेळेत करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती एक हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेले उपाय, सेवा ह्या खूप प्रभावी ठरत असतात. आज व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलं आणि मुलींसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमची मुलं ही बाहेर गावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जर तुमच्या घरातली लहान मुलं ही सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेला ऐकत नसेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना सतत नजरदोष लागत असेल, यामुळे तुमच्या मुलांनी जेवण हे सोडून दिले असेल, मुलं जेवत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये जी शिक्षण घेणारी मुलं आहेत त्यांचं अभ्यासात मन लागत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नाही, यामुळे हवं तसं यश हे तुमच्या मुलांना मिळत नसेल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच जी लग्नाची वयाची मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल, मनासारखा जोडीदार त्यांना मिळत नसेल किंवा शिकलेली मुलं मुली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच बऱ्याच जणांची मुलं हे बाहेरगावी शिकायला आहेत तर तिथे मुलांनी उत्तम शिक्षण घ्यावं, त्यांच्यावर कोणतेही संकट अडचणी हे येऊ नये यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. घरातील अगदी लहान व्यक्तींपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी काळे तीळ टाकून आंघोळ करायचे आहेत. यानंतर ना आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून उपवासाचा संकल्प करायचा आहे. देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती दूध, पाणी, मध, दही, तूप, गंगाजल आणि पंचामृत यांचा अभिषेक करायचा आहे. यानंतर ना त्या शिवलिंगावरती एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यांना बेलपत्र हे अत्यंत प्रिय आहे. यानंतर कापूर लावून आपल्याला भगवान शिवाची आरती करायची आहे. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा होईल तेवढा जप करायचा आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला शिवमंदिरामध्ये करायचा आहे. या दिवशी आपण शिवमंदिरामध्ये जात असतो तर त्याच वेळी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा स्वच्छ कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं थंड पाणी जे असतं तर ते भरायचं आहे. यानंतर आपल्याला एक बेलाचं पान घ्यायचं आहे. बेलाचं पान घेताना ज्याला तीन पानं किंवा पाच पानं असतात असंच एक बेलाचं पान जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि शिवलिंगावरती मुलांसाठी आपल्याला जी वस्तू अर्पण करायची आहेत, मुलांसाठी शिवमंदिरामध्ये दान करायचे आहेत ते म्हणजे रुद्राक्ष.
रुद्राक्ष हा तुम्हाला जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला हा रुद्राक्ष जो आहे तर तो भेटून जाईल. तर आपल्याला एक रुद्राक्ष जो आहे तर तो घ्यायचा आहे. रुद्राक्ष हा तुम्ही कितीही मुखी घेतला तरीही चालेल, एक मुखी, तीन मुखी, सात मुखी, नऊ मुखी, जो तुम्हाला रुद्राक्ष भेटेल तर तो रुद्राक्ष तुम्हाला घ्यायचा आहे. आणि हे जल आणि रुद्राक्ष घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगावरती जे बेलपत्र आपण घेऊन गेलो आहे तर ते बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना त्या बेलपत्राचा दांडा हा तुमच्याकडे येईल अशा पद्धतीने पालथं बेलपत्र जे आहे तर ते आपल्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पालथं म्हणजे बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग असतो, मऊ भाग असतो, तर तो तुम्हाला खालच्या बाजूने करायचा आहे. अशा पद्धतीने हे बेलपत्र अर्पण करायचं. यानंतर जो रुद्राक्ष आपण घेऊन गेलो आहे तर तो रुद्राक्ष हातामध्ये घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आणि तो रुद्राक्ष तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. रुद्राक्ष अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या मुलांचं नाव घ्यायचं आहे. मुलांच्या ज्या काही समस्या असेल तर त्या दूर होण्यासाठी, ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तिथून तुम्हाला बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर न नंदी देवता असतात. प्रत्येक शिवमंदिराच्या बाहेर नंदी देव जे आहे तर ते असतातच. तर त्यांच्या डाव्या कानामध्ये आपल्याला पुन्हा एकदा तुमच्या मुलांची जी इच्छा तुम्ही भगवान महादेवांना सांगितली तीच तुम्हाला नंदी देवाला सांगायची आहे. असं म्हणतात की जेव्हा आपण नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्त करतो तेव्हा ती इच्छा भगवान महादेवांपर्यंत पोहोचवण्याचं काम नंदी देवता करत असतात. जर तुमची मुलं मोठी असेल, तुमच्या जवळच असतील तर तुम्हाला मंदिरामध्ये जाताना मुलांना सोबत घेऊन जायचं आहे आणि हा रुद्राक्ष मुलांच्या हातून तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. जर मुलांना शक्य नसेल तर आई किंवा वडील देखील हा उपाय मुलांसाठी करू शकता. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर आई वडिलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांच्या गळ्यामध्ये आवर्जून एक रुद्राक्ष जो आहे तर तो घालायचा आहे. जो नऊमुखी रुद्राक्ष असतो तर तो तुम्हाला एका लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा असतो तर तो धागा आणायचा आहे. त्या धाग्यामध्ये तुम्हाला नऊमुखी रुद्राक्ष हा घालायचा आहे आणि तो मुलांच्या गळ्यामध्ये तुम्हाला बांधायचा आहे.
या दिवशी रुद्राक्ष परिधान केल्याने आयुष्यातील सर्व संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत असते. म्हणून जर तुमच्या घरात मुलं असेल तर आवर्जून त्यांना तुम्हाला एक रुद्राक्ष जो आहे तर तो घालायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.